बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शिक्षकांच्या आंदोलनासंदर्भामधली. गेल्या 4 दिवसांपासून शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे. Mumbai च्या आझाद मैदानावरती आता शिक्षकांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. रोहित पवार रात्रभर शिक्षकांच्या आंदोलनस्थळी ठाण मांडून आहेत. मागण्या पूर्ण करा अन्यथा आत्मदहन करू असा इशारा सरकारला शिक्षकांनी दिलेला आहे.
आमचं शासनाची जी मागणी आहे की बाबा तुम्ही GR काढून एवढे दिवस वाया घालवायला आहे, म्हणजे शिक्षकांचे तुम्ही अंत पाहायला लागलाय, तर ताबडतोब ह्या 80% आंदोलनाचा टप्पा मंजूर करून चालू करून तात्काळ ह्या लोकांना न्याय द्यावा. कारण हे बरेच वर्ष 2010ला मूल्यांकन झालं, त्यानंतर 2016ला 20%, 2019ला 40% आणि 2021ला 60% आणि त्यानंतर 24 ऑक्टोबर 2024ला या ठिकाणी जो शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावेळेला GR काढण्यात आला होता की ह्या शाळांना पुढचा टप्पा मंजूर होत आहे, परंतु त्या GRची अंमलबजावणी न झाल्यामुळं महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
दरम्यान याच आंदोलनासंदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत आहे. शुभम, सध्या तू सुद्धा आझाद मैदान परिसरामध्ये आहे. शिक्षकांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. ही का पहिलीच वेळ नाही आंदोलनाची हाक देण्याची, याच्या आधी सुद्धा शिक्षकांनी अनेक वेळा आंदोलनं केलेली आहेत. मात्र आता जी आझाद मैदानावरती आंदोलनाची हाक दिलेली आहे, या कोणत्या कोणत्या मागण्यांसाठी आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि आता सरकारकडून काय आश्वासन मिळतंय का?
सिद्धेश, सध्या मी आझाद मैदान या ठिकाणी आहे. मागील 3 दिवसांपासून जे आहे शिक्षकांचं आंदोलन या ठिकाणी आपण बघू शकतो. मोठ्या संख्येने इथे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि खरं पाहायला गेलं तर अनेक वर्षांपासून शिक्षकांचं हे आंदोलन सुरू आहे. आर्थिक तरतूद जी आहे ती आता कुठेतरी मंजूर करावी. 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासन निर्णय निघाला होता, पण मात्र तरी देखील त्याची अंमलबजावणी आहे ती झाली नव्हती आणि सदर आता पावसाळी अधिवेशन जे सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये अंमलबजावणी करून आर्थिक तरतूद जी आहे ती मंजूर करावी यासाठी हे शिक्षक सर्व या ठिकाणी आलेले आहेत. पण मात्र यांच्याकडे कोणीच लक्ष नाही दिलं. काल खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी आल्या होत्या आणि त्यानंतर रोहित पवार या ठिकाणी संध्याकाळी पोहोचलेत आणि रात्रभर शिक्षकांसोबत या ठिकाणी होते. आपण बघू शकतो रोहित दादा देखील आहेत. दादा, कालपासून तुम्ही इथे आहात, काय नेमकं शिक्षकांचं मत आहे? काल गिरीश महाजन मंत्री आले होते, त्यांनी काय शब्द दिलेला आहे?
हे जे सर्व 12,000 शिक्षक काल जे आले होते ते 62,000 जे शिक्षक या महाराष्ट्रामध्ये काम करतात आणि आपल्या हक्काच्या अनुदानासाठी वाट बघत आहेत, त्यातले 12,000 काल आले होते. आंदोलन पेटलं गेलं, मोठ्या प्रमाणात लोकं आली आणि शिक्षकांनीच पुढाकार खऱ्या अर्थाने याला घेतला. आम्ही फक्त पाठिंबा आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून इथं आलेलो आहोत. जेव्हा हे शिक्षकांनी निर्णय घेतला की आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. मागण्या काय आहेत की जेव्हा गेलं विधानसभा इलेक्शन लागलं होतं त्याच्या आधी एक GR काढला होता की यांना अनुदान दिलं जाईल, पण इलेक्शन झालं, निवडून सुद्धा आले हे सर्व नेते, सरकार स्थापन केलं त्या दिवसापासून आत्तापर्यंत GR ज्या अनुदानासाठी काढला होता ते अनुदान अजूनपर्यंत या शिक्षकांना मिळालेलं नाही. त्यामुळे या शिक्षकांची साधी सोपी मागणी आहे की GRच्या माध्यमातून जो शब्द आम्हाला तुम्ही दिला होता तो पूर्ण तुम्हाला खरं तर 10 महिन्यापूर्वी करायला पाहिजे होता, पण आज ती वेळ आहे, आजच तुम्हाला तो निर्णय तिथं घ्यावा लागेल. आणि मग जेव्हा हे वातावरण तिथं लोकांनी हातामध्ये घेतलं, इथून आम्ही हलणार नाही असं सांगितलं, तेव्हा सरकारच्या वतीने इथं महाजन साहेब आले जे कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांनी शब्द दिला की दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी 11 ते 11:30 वाजता मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इथं असणारे जे शिक्षक आहेत, ज्याचे पदाधिकारी जगदाळे भाऊ आहेत, माने भाऊ आहेत, चव्हाण भाऊ आहेत, माळी भाऊ आहेत, हे सगळे लोक त्या ठिकाणी तिथं चर्चेसाठी जाणार आहेत. आणि मग तिथे ते मग व पदवीधरचे आमदार आणि हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री असं सगळे मिळून शिक्षकांना अपेक्षित असणारा निर्णय हा त्या ठिकाणी आज घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. 11:30 वाजता पवार साहेब इथे येणार आहेत, त्याच्याचबरोबर Uddhav Thackeray साहेब इथे येणार आहेत. अनेक नेते आणि आमदार इथं पाठिंबा देण्यासाठी, या शिक्षकांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित असतील.
पण रोहित दादा, कुठेतरी हे सरकारचं अपयश म्हणायचं का? 10 महिने झाले शासन निर्णय काढला तरी त्याची तरतूद होत नाही, अंमलबजावणी होत नाही.
या सरकारला काय करायचं आहे तर फक्त कॉन्ट्रॅक्ट काढायचा आहे. आता शक्तिपीठ मार्ग जो आहे त्याचा विरोध सर्वजण करतात, कारण का त्याला पर्यायी मार्ग आहे, तो सुद्धा केंद्र सरकारने बनवलेला, गडकरी साहेबांनी बनवलेला आहे, अतिशय सुंदर आणि मोठा मार्ग आहे. मग 85,000 कोटी रुपये तुम्ही उगाचच त्या शक्तिपीठमध्ये कशाला टाकताय असा लोकांचा प्रश्न आहे. तिथं टाकण्यापेक्षा आमच्या या शिक्षकांचे 1000 कोटी त्यातून द्या, आम्हाला 25,000 कोटीचे तिथं शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अनेक विषय युवांचे, महिलांचे, लाडक्या बहिणींचे, अशा पद्धतीने तो पैसा योग्य पद्धतीने वापरला जावा असं आमचं मत आहे. पण सरकार हे कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी ताकद आणि बळ देताना आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. या पुरवणी मागण्यामध्ये सुद्धा या सर्व शिक्षकांचं मत होतं की आमच्यासाठी काय ती पुरवणी मागणी त्या ठिकाणी येईल, निधीचं नियोजन तिथं होईल, ते न होता तिथं शक्ती मार्गासाठी 20,000 कोटी रुपये देण्यात आले. मग कुठेतरी या लोकांचं मत आहे की हे सरकार आम्हाला फक्त फसवतंय. त्यामुळे सरकारला विनंती आहे की हा आकडा आत्ता 15,000ला आज 15-18 हजारापर्यंत जाईल, पण हा 62,000 आणि प्लस नातेवाईक, मित्रपरिवार, लहान मोठे थोर जर व्यक्ती बघितले तर पुढच्या 4 दिवसात हा आकडा कदाचित 1 लाखापेक्षा जास्त जाऊ शकतो. त्यामुळे विनंती आहे आजच्या आज हा निर्णय घेतला जावा.
अर्थातच बघू शकतो सिद्धेश, ज्या पद्धतीने रोहित पवार या ठिकाणी आलेले आहेत तेव्हा सरकारकडनं दखल घेतलेली आहे.
हो, खरंय.
mahayuti सरकारमधील संकटमोचक मंत्री मानले जाणारे गिरीश महाजन यांनी देखील जो आहे शब्द दिलेला आहे की आज संध्याकाळी आज सकाळी 11 वाजता जी आहे भेट घेणार आहे. खरं तर शिक्षक आपण बघू शकतो या ठिकाणी सगळे 4 दिवसांपासून आहेत. दखल जी आहे ती त्यांची या ठिकाणी घेण्यात येत नव्हती, पण मात्र आता दखल घेण्यात आलेली आहे. आज त्यांचं शिष्टमंडळ जे आहे ते भेटणार आहे मंत्र्यांना आणि नेमकं काय शब्द देतात devendrafadnavis, एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. सिद्धेश.
नक्कीच धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे आता या शिक्षकांच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण होणार का याच्याकडे सुद्धा आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे.